माझ्या जाण्यानं तुमचं आभाळ काय कमी व्हायचं नाही, पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळालं आणि जेव्हा बोलवलं नाही तेव्हा मातून उभ्या पिकाला आडा करून गेला. म्या तरी काय करू माझे बाई, म्या भित्रा नाही ग. पर आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोठ्यातल्या लाडक्या जनावरांच्या भुकेनं झालेली फरफट बघवत नाही. माझ्या पावलांच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभं राहून हमरायला लागली. आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पर मला रिकामं बघताच ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं, माझ्या मुक्या जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वजं तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पर शेतकरी नग. कारण साध्या शिपाईची जरी संप केला तरी त्याचा पगार हजारोंनी वाढतोया. ही सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेबलाखालनं पैसे मिळवल्यात आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैक मागतोया तरी आम्हाला नाही मिळत. माझ्या म्हातारी आणि म्हाताऱ्याला सांभाळ. रागीट हायती पर लय माय लावतेत. माझ्या जनावरांना रुसाय नका ग लावूस. माझ्या जनावरांना कसायला झोकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पर आपलं धन कसाईच्या हातात देऊ नकस आणि आपल्या लाडक्या पोरीला देऊ नकस आणि आपल्या लाडक्या पोरीला सांभाळ. तिला माझा एक गोड मुक्का दे. पोरीला लई काम लावू नकस. माझे बाई, 7 जन्माचं फेरं घेतलं होतं, पण अर्ध्यात सोडून जातोय. मला माफ कर. तुझाच धनी.